हॉटेल न्यू माधव आता नवीन रूपात आपल्या सेवेत. आमच्या येथे व्हेज व नॉनव्हेजच्या स्पेशल डिशेस मिळतील. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था. तालुक्यात प्रथमच लहान मुलांसाठी बोटिंग क्लब व खेळण्याची सोय. पार्टी व समारंभांसाठी सुसज्ज लॉन, पार्किंगची स्वतंत्र सोय. तर एकदा नक्की भेट द्या आपल्या हॉटेल न्यू माधवला. आमचा पत्ता कराड विटा रोड, MIDC Kadegaon.
अत्यंत हाय व्होल्टेज ठरलेल्या कडेगाव नगरपंचायतीवरती भाजपने सत्ता खेचून आणल्यानंतर भाजपच्या कार्यकर्त्यांची व पदाधिकाऱ्यांची विजयी मिरवणूक आपण पाहू शकताय. सर्व उमेदवार, विजयी उमेदवार व कार्यकर्ते हे जल्लोषामध्ये त्यांनी मिरवणूक काढलेली आहे आणि अनेक वर्षाचा सत्तेचा जो दुष्काळ होता भाजपसाठी किंवा देशमुख गटासाठी, ती त्यांनी सत्ता खेचत आणत ही विजयी मिरवणूक काढलेली आहे.
मार्केट आता आपलं आहे.
नमस्कार, मी चेतन सावंत, Special गोष्टमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. सांगली जिल्ह्यातील लक्षवेधी निवडणूक ठरलेल्या कडेगाव नगरपंचायतीचा संपूर्ण निकाल हाती आलाय आणि हाती आलेल्या कलानुसार भाजपने कडेगाव नगरपंचायतीवर आपला झेंडा रोवलाय आणि निर्विवाद बहुमत आपलं सिद्ध केले. 17 जागांपैकी 11 जागांवरती निर्विवाद वर्चस्व मिळवत 17 जागांपैकी 11 जागा भाजपने मिळवल्या, तर 5 जागांवरती काँग्रेसला समाधान मानावं लागलं आहे. तर एक जागा जिंकत राष्ट्रवादीने देखील या ठिकाणी आपलं खातं उलगडलेलं आहे. तर या ठिकाणच्या निवडणुकीचं वेगळेपण आणि वैशिष्ट्य हे होतं की अत्यंत प्रतिष्ठेची अशी ही निवडणूक झाली होती आणि या ठिकाणी जे या मतदारसंघाचं नेतृत्व करतात राज्यमंत्री डॉक्टर विश्वजित कदम त्यांची देखील प्रतिष्ठा या ठिकाणी पणाला लागली होती. तर खूप मोठा धक्का मानला जातोय हा काँग्रेसला व राज्यमंत्री डॉक्टर विश्वजित कदम यांना. तर आज आपण भाजपने बहुमत सिद्ध करत असताना या पॅनलचे जे प्रचार प्रमुख होते धनंजय देशमुख यांची प्रतिक्रिया घेणार आहोत. सर्वप्रथम काय वाटतंय तुम्हाला, निकाल हाती आलाय पूर्णपणे आणि तुम्ही या ठिकाणी मोठी उलथापालथ केले?
आज या निकालाच्या दृष्टीनं सांगायचं झालं तर कडेगावची जनता आज खऱ्या अर्थानं खुश झाली असेल. गेले 5 वर्ष जो त्रास सहन केला आहे कडेगावच्या जनतेनं, त्यातून आज कुठंतरी निसटल्यासारखं आज जनतेला 100% वाटत असणार आहे.
तुम्हाला 6मध्ये रोखण्यासाठी व पाडण्यासाठी मोठी ताकद लागल्याचं दिसलं, पण तिथं देखील तुम्ही फार मोठ्या फरकाने विजय मिळवला, तर त्याबद्दल काय सांगाल?
मला वाटतं आपण पाठीमागं सुद्धा या विषयावर आपली चर्चा झालेली की 6मध्ये मला काही जास्त फिरायची गरज लागणार नाही आणि त्या पद्धतीनं मी माझा प्रभाग बघत सगळ्या प्रभागात मी प्रचार केला आणि आज तुम्ही त्याचं चित्र बघताय की भाजप 11 जागेवर विजयी झालं. अजून मला 2 सीटा निवडून येतील अशी माझी गॅरंटी होती. 12 सीटाच्या वरती सीटा निवडून येणार असा माझा एक आत्मविश्वास होता, पण काही थोडक्या फरकाच्या मतात काही सीटा गेल्यामुळं.
नगरपंचायतीवरती तुमची सत्ता आली आणि एखादा अपवाद वगळता पुन्हा एकदा तुम्ही मोठ्या म्हणजे बऱ्याच वर्षानंतर सत्ता प्राप्त केली, तर आता इथून पुढे वाटचाल कशी असेल तुमची?
आता बघायला गेलं तर आमचे नेते पृथ्वीराज बाबा संग्रामसिंह देशमुख भाऊंच्या नेतृत्वाखाली येणारी नगरपंचायत अतिशय चांगल्या आणि जोमानं कामाला लागणार आहे. जे काही प्रलंबित प्रश्न आहेत नगरपंचायतीचे ते सगळे प्रश्न निकालात काढल्याशिवाय आम्ही काही स्वस्थ बसणार नाही.
त्यासोबतच भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष राजाराम गरुड साहेब हे देखील या ठिकाणी उपस्थित आहे. काय सांगाल तुम्ही?
गेल्या 5 वर्षातल्या कडेगावच्या नगरपंचायतीच्या कारभाराला या गावातली जनता कंटाळली होती. या ग्रामपंचायतमध्ये नगरपंचायतमध्ये मोठ्या प्रमाणात काँग्रेसच्या नगरसेवकांनी भ्रष्टाचार केला, अनेक निकृष्ट दर्जाची कामं केली, लोकांच्या आरोग्याच्या, पाणी पुरवठ्याच्या सर्व सेवा सुविधा पुरवण्यात हे मंत्री असूनसुद्धा या नगरपंचायतीकडे त्या मंत्र्यांनी लक्ष दिलं नाही आणि त्यामुळे या जनतेला सुविधापासून वंचित राहावं लागलं आणि जनतेच्या मनात काँग्रेसच्या विरोधात एक सुप्त लाट होती आणि ती लाट आता मतपेटीतून या जनतेनं बाहेर टाकली आणि या कडेगाव नगरपंचायतीचा कारभार हा भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात दिला. 11 विजयी उमेदवार भारतीय जनता पार्टीचे केले. धनंजय देशमुखसारखं स्वच्छ चारित्र्य असलेलं, प्रतिमा चांगलं असलेले नेतृत्व पार्टीने पुढं केलं आणि धनंजय देशमुख भैयांच्यावर विश्वास ठेवून या कडेगावमधल्या जनतेनं परिवर्तन केलेलं आहे. आणि माझं आव्हान आहे, काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी तुम्ही तिघं जरी एकत्र आला तरी इथून पुढच्या
त्याच प्रश्नावर मला यायचं आहे की काँग्रेसचा गड कडेगावला मानलं जात होतं, तर ही सत्ता पालट तुम्ही कशा पद्धतीने केला?
सत्ता पालट करण्याचं एकच सर्वसामान्य माणसाची दुःख सर्वसामान्य माणसांच्या पर्यंत आमचे कार्यकर्ते तळागाळात पोचले, सर्वसामान्यांच्या अडीअडचणी काय आहेत त्या समजून घेतल्या. प्रचाराचा कुठलाही डामडौल भाव न करता आम्ही डायरेक्ट आमचे कार्यकर्ते उमेदवार मतदारसंघ थेट भिडले आणि मतदारांच्या मनात काय व्यथा होता त्या जाणून घेतल्या आणि त्या मतपेटीतनं बाहेर आल्या. आणि इथून पुढच्या काळात आता कडेगाव नगरपंचायत झाली, आता मिशन पलूस कडेगाव विधानसभा भारतीय जनता पार्टीचा असणार आहे.